आजच्या स्पर्धेच्या युगात शिक्षणाचे महत्त्व सर्वांना कळाले आहे, पण महाराष्ट्रामध्ये असे अनेक विभाग आहेत की ज्यामध्ये शिक्षणाचा म्हणावा तेवढा प्रसार झालेला नाही. अनेक असे आदिवासी पाडे, दुर्गम डोंगरी भाग आहेत जिथे शिक्षणाचे महत्त्व अजून तरी लोकांना कळाले नाही किंवा लोकांना महत्त्व कळाले आहे पण तिथे शैक्षणिक सुविधा या कमी प्रमाणात आहेत. अशा ठिकाणी अनेक शैक्षणिक संस्था, अनेक सामाजिक संस्था तिथे जातात आणि आपल्या शैक्षणिक संस्था स्थापन करून तेथील विद्यार्थ्यांना शिक्षण देतात. अशा संस्था कशा स्थापन करावा हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत Adv. Ritesh Sutar सर. नमस्कार
नमस्कार.
सर, या शैक्षणिक संस्था आहेत त्या कशा स्थापन करतात याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडं मार्गदर्शन करा.
तर शिक्षण संस्था स्थापन करत असताना त्या दोन पद्धतीने स्थापन केल्या जातात. एक म्हणजे ट्रस्टमध्ये आणि दुसरी म्हणजे संस्था नोंदणी अधिनियम 1860चा जो कायदा आहे त्याच्या अंतर्गत. तर यामध्ये याचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. त्या दोन प्रकारानुसार आपण ही शैक्षणिक संस्था सुरू करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला जर ट्रस्ट करत असाल तर कमीत कमी 5 लोकांची आवश्यकता आहे आणि जर तुम्ही संस्था करत असाल तर तुमच्यासाठी कमीत कमी तुमच्याकडे 7 लोकांची आवश्यकता आहे.
जसं की सर आपण जाणता की कोणती संस्था स्थापन करताना काहीतरी उद्देश असावा लागतो, तसंच शैक्षणिक संस्था करताना कोणते उद्देश असणे महत्त्वाचे आहे?
मित्रांनो, शैक्षणिक संस्था ज्यावेळेला एखादी स्थापन होते त्यावेळेला त्याचे जे उद्देश असतात ते बहुउद्देश असू शकतात किंवा तुमचे फक्त शिक्षणापुरते मर्यादित उद्देशच असू शकतात. यामध्ये शिक्षणापुरते मर्यादित उद्देश जर म्हटले आपण तर त्यामध्ये काय काय येतं, तर जसं की इंग्लिश मीडियम स्कूल असतील ते ओपन करणं असेल, अंगणवाडी असेल, बालवाडी असेल, त्याचबरोबर पहिली ते चौथी किंवा पूर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा प्रकारची शाळा असतील, त्याचबरोबर महाविद्यालय असतील. मग महाविद्यालयामध्ये विविध प्रकारचे महाविद्यालय आहेत. जसं की आपण बघतो आज इंजिनिअरिंग कॉलेज कितीतरी आहे, लॉ कॉलेज कितीतरी आहेत, फार्मसी कॉलेज कितीतरी आहेत, त्याचबरोबर व्यावसायिक प्रशिक्षण देणारे काही टेक्निकल कॉलेजेस आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही त्याच्यामध्ये उद्देश ॲड करून तुमची शैक्षणिक संस्था स्थापन करू शकता.
जसं की आपण सांगितलं की या माध्यमातून आपण शाळा महाविद्यालय सुरू करू शकतो, तर हे शाळा किंवा महाविद्यालय सुरू करण्यासाठी शासनाच्या कोणत्या परवानगी आपल्याला काढाव्या लागतात?
कोणतीही शाळा असेल, जसं की पहिली ते चौथीची ग्रँट असेल किंवा पाचवी ते दहावीची ग्रँट असेल किंवा महाविद्यालयांची ग्रँट असेल, ही जर आपणाला मिळवायची असेल तर आपल्याकडे महाराष्ट्र शासनाला आपण अर्ज करून त्यांचे जे काही निकष आहेत त्यांची पूर्तता केल्यानंतर आपणाला महाराष्ट्र शासनाकडून त्याची परवानगी मिळते व त्यानुसार आपण पहिली ते चौथी, पाचवी ते दहावी किंवा महाविद्यालय हे सुरू करू शकतो.
जेव्हा आपण शासनाकडे परवानगी मागायला जातो तेव्हा शासन आपल्याला सांगते की ह्या ह्या तुम्ही निकषांची पूर्तता केलेली आहे.
मग असे कोणते निकष आहेत की ते त्या शिक्षण संस्थेने आधी पूर्ण केले हवेत?
तर यासाठी आपल्याला सर सर्वप्रथम शैक्षणिक संस्था उभी करावी लागते आणि शैक्षणिक संस्था ओपन करून त्यानंतरच आपण या परवानगीकडे वळू शकतो. त्यासाठी आपल्याला शासनाचे जे काही निकष आहेत, जसं की शाळेसाठी जागा असेल, शाळेची इमारत असेल, त्याचबरोबर शैक्षणिक संस्थेची घटना नियम नियमावली असेल, त्याच्यामध्ये काम करणाऱ्या ट्रस्टींची माहिती असेल, या सर्व गोष्टींचे निकष आपल्याला पूर्ण करावे लागतात.
आता सर, थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना शैक्षणिक संस्था कशी स्थापन करावी याची संपूर्ण प्रक्रिया सांगा.
शैक्षणिक संस्था स्थापन करत असताना जर आपण ती संस्था नोंदणी अधिनियम 1860 या कायद्याअंतर्गत करत असू तर त्यासाठी आपल्याला कमीत कमी 7 लोकांची आवश्यकता आहे. त्याचबरोबर त्या लोकांचे बेसिक डॉक्युमेंट जसं की Aadhaar card, PAN card, mobile number, व्यवसाय काय करतात तो व्यवसाय, त्याचबरोबर त्यांचा ईमेल ॲड्रेस, या सर्व गोष्टींची पूर्तता करणं आवश्यक असतं. त्याचबरोबर आपल्याला 2 प्रतीमध्ये प्रस्ताव तयार करावा लागतो. हा प्रस्ताव ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्याकडे तो सादर करावा लागतो आणि याच्या सादरीकरणानंतर आपल्याला एका महिन्यामध्ये याचं रजिस्ट्रेशन पूर्णपणे मिळू शकतं.
तर शैक्षणिक संस्था स्थापन केल्यानंतर कोणती कागदपत्रे शैक्षणिक संस्थेसाठी काढावी लागतात?
शैक्षणिक संस्था नोंदणीकृत झाल्यानंतर आपणाला सर्वप्रथम त्या शैक्षणिक संस्थेचं पॅन कार्ड काढावं लागतं. त्याचबरोबर नीती आयोग रजिस्ट्रेशन म्हणजे NGO दर्पण जे शासनाचं पोर्टल आहे त्या NGO दर्पण पोर्टलवरती तुमची शैक्षणिक संस्था नोंद होणं आवश्यक असतं. त्यामुळे तुम्हाला नीती आयोग रजिस्ट्रेशन घ्यावं लागतं. त्याचबरोबर नॅशनलाइज किंवा शेड्युल्ड बँकेमध्ये तुम्हाला शैक्षणिक संस्थेच्या नावाने खातं ओपन करावं लागतं. त्याचबरोबर देणगी पुस्तक, वर्गणी पुस्तक आणि इतर काही ज्या बाबी आहेत त्या बाबींची पूर्तता आपल्याला करावी लागते.
तर जसं की आता आपण देणगीबद्दल बोललो, मग देणगी स्वीकारताना कोणती इन्कम टॅक्सची कोणती कागदपत्रे काढावी लागतात?
आवश्यक आहेत. त्यासाठी आपणाला इन्कम टॅक्सकडून जर आपण एखादा प्रोजेक्ट उभा करत असू तर आपल्याला सेक्शन 35AC अंतर्गत इन्कम टॅक्सकडून सर्टिफिकेट मिळवावं लागतं. त्याचबरोबर 12A आणि ETG हे दोन सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला आवश्यक असतात.
काही जणांना शैक्षणिक संस्था स्थापन केल्यानंतर शाळाऐवजी जर क्लासेस सुरू करायचे असतील तर याच्या अंतर्गत ते ओपन करता येतात का?
जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, शिक्षण देणे हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा उद्देश असतो. तर शिक्षण देणे हा उद्देश असल्यामुळं क्लासेससुद्धा तुम्ही याच्या अंतर्गत सुरू करू शकता.
अनेक वेळा मी असं बघत असतो की एखाद्याला जर संस्था ओपन करायची असेल किंवा आपण म्हणूया की शैक्षणिक संस्था ओपन करायची असेल तेव्हा ते स्वतः अर्ज करतात. तर अशा वेळी कायदेशीर सल्ला घेणं किती महत्वाचं आहे?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच असते, अर्ज कुणीही करू शकतो, परंतु त्याच्यामध्ये जो प्रस्ताव बनवायचा आहे, त्याची घटना नियम नियमावली बनवायची आहे, ती बनवत असताना नेमक्या कुठल्या बाबी लक्षात घ्याव्यात हे बऱ्याच वेळेला लोकांच्या लक्षात येत नाही, किंवा कोणते उद्देश आपल्या शिक्षण संस्थेमध्ये असावेत याही गोष्टी कळत नाहीत. मग यासाठी तुम्हाला कायदेशीर सल्ला घेणं खूप गरजेचं असतं. जर हा तुम्ही सल्ला घेतला आणि योग्य वेळी जर योग्य सल्ला तुम्हाला योग्य माणसांनी दिला तर नक्कीच तुमची शिक्षण संस्था पुढे जाऊन मोठी होऊ शकते. आज बऱ्याच शिक्षण संस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती काम करतायत, तर कदाचित भविष्यामध्ये तुमचीही एखादी रजिस्टर झालेली संस्था असेल ज्याचं नाव आम्ही स्वतः पुढे होऊन सांगू की बाबा या या माणसाची ही संस्था अशा अशा पद्धतीने काम करत आहे, तर नक्कीच आम्ही तुमच्या संस्थेचं सुद्धा प्रमोशन करू.
धन्यवाद सर, आपण शैक्षणिक संस्था कशी स्थापन करावी याबद्दल चांगली माहिती दिलीस. जर कोणी प्रेक्षकांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये एखादा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नावर आपण व्हिडिओ करू, त्यावेळी तुम्ही आम्हाला वेळ द्याल अशी आशा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्ही जर आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.